नमस्कार, Yogita HOME FOODSमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण मस्त अशी कुरकुरीत कांदा भजी बनवणार आहोत. बनवायला घेऊया आणि त्यासाठी लागणारे साहित्य पण बघूया. तर इथे तुम्ही कांदा भजीचा आवाज बघू शकताय. तर किती छान इथं आपली कांदा भजी तयार झालेली आहे. तर कांदा भजी करण्यासाठी इथे बघा उभ्या आकाराचे आपण कांदे चिरून घेतलेले आहेत आणि सोबतच बारीक अशी कोथिंबीर चिरून घेतलेली आहे. त्याच्यासाठी आपण हिरव्या मिरच्या आणि लसूण घेतलेला आहे एक गड्डा सोलून. लसूण आणि हिरवी मिरची आपण चॉपरमध्ये बारीक करून घेऊया. तुम्हाला हवा असेल तर तुम्ही खलबत्त्यामध्ये ठेचून घेऊ शकता. तर इथे बघा आपलं हिरवी मिरची आणि लसूण छान अशी बारीक झालेली आहे. कांदा भजी करण्यासाठी मी अशाच पद्धतीने चॉपरमध्ये बारीक करून घेत असते हिरव्या मिरच्या आणि लसूण, त्याच्याने छान अशी चव येते. तर इथं सर्व आपलं चिरून झालेलं आहे. तर आता आपण इथं भांडं घेतलेलं आहे बघा मोठं आणि त्यामध्ये कांदा आणि कोथिंबीर आपण काढून घेऊया. त्याचमध्ये टाकून घेऊया आपण चिरून घेतलेली हिरवी मिरची आणि लसूण सर्व मिक्स करून घेऊया. तर इथं आपण कांदा खेकडा भजी बनवणार आहोत. त्यासाठी आपण उभ्या आकाराचा कांदा चिरून घेतलेला आहे. इथं टाकलेला आहे बघा चवीनुसार मीठ आणि आता टाकून घ्यायचा आहे ओवा. एक चमचाभर ओवा आपण हातावर चोळून घेऊया आणि कांद्यामध्ये मिक्स करून घेऊया. इथे टाकून घेऊया मसाल्याच्या डब्यातला एक चमचाभर सोडा टाकून घेऊया आणि सर्व छान असं मिक्स करून घेऊया. तर इथे आपलं मिक्स होत आलेलं आहे. अशा पद्धतीने केल्याने मीठ सुरुवातीला कांद्यामध्ये टाकल्यानंतर कांद्याचं पाणी पण सुटतं आणि कांदा असा ओलसर होतो. तर इथे बघा आपण एक प्लेट भरून बेसनचं पीठ घेतलेलं आहे आणि एक पाव वाटी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. सर्व कांद्यामध्ये मिक्स करून घेऊया आणि पाणी न घालता सुरुवातीला आपल्याला हे पीठ छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने तुम्ही बघू शकता इथं मी इथं पाणी वापरलेलं नाही. कांद्यामध्ये मीठ घातल्यामुळे सुरुवातीला त्याचं पाणी सुटतं. पीठ छान असं कोरडंच पीठ आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता इथं. तर पीठ मिक्स करून घेईपर्यंत आपण तेल तापवायला ठेवूया. गॅसवरती कढई ठेवलेली आहे, त्यामध्ये तेल टाकून घेऊया आणि मोठा गॅस करून मी सुरुवातीला तेल तापवून घेते. आणि आता कांदा हे पिठामध्ये मिक्स केलेला आहे. तर आता यामध्ये थोडं थोडं पाणी घालून आपल्याला हे पीठ छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथं पीठ आपल्याला पातळ करायचं नाही, घट्टसर असं मळून घ्यायचं आहे, कालवून घ्यायचं आहे. तर तुम्ही बघू शकता इथं मी थोडं थोडं पाणी घालूनच हे पीठ छान असं कालवून घेत आहे कांदा भजी करण्यासाठी. तर तुम्हाला कांदा भजी कुरकुरीत हवी असेल तर अशा पद्धतीनेच पीठ छान असं कालवून घ्यायचं. पाण्याचा इथं जास्त वापर करायचा नाही, थोडंसंच पाणी घालून आपल्याला पीठ छान असं कालवून घ्यायचं आहे. तर कांदा भजी करण्यासाठी मी फक्त हिरवी मिरची, लसूण आणि ओव्याचाच वापर केलेला आहे. तुम्हाला हवा असेल तर इथं लाल तिखट, धने पावडर, या मसाल्याचा सुद्धा वापर करू शकता. कमी साहित्यामध्ये मी कांदा खेकडा भजी बनवणार आहे कुरकुरीत. तर तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने आपलं पीठ छान असं कालवून झालेलं आहे आणि खेकडा भजी करण्यासाठी अशा प्रकारेच आपल्याला इथं पीठ लागणार आहे. तुम्ही बघू शकता आणि इतकंसं पाणी आपल्याला राहिलेलं आहे. घट्टसर असं आपण कांदा भजीचं पीठ कालवून घेतलेलं आहे. अशा पद्धतीने पीठ कालवून घेतलं की कांदा भजी छान अशी कुरकुरीत होते. तर आता आपण तळायला घेऊया. तेल आपलं छान असं गरम झालेलं आहे, तापलेलं आहे. सुरुवातीला गॅस मोठा करायचा भजी सोडताना. तुम्ही बघू शकता मी भजी कशी सोडते. इथे बघा अशा पद्धतीने आपल्याला हे भजी सोडून घ्यायची आहे तेलामध्ये आणि अशा प्रकारेच आपल्याला भजी सोडून घ्यायची आहे. तुम्ही टाकताना तुम्ही बघू शकता अजिबात इथं पीठ आपलं जास्त ओलसर नाही, घट्टसरच आहे. एक दोन मिनिट आपण असंच ठेवायचं आणि दोन मिनिटानंतर आपल्याला ही भजी पलटून घ्यायची आहे. तर तुम्ही बघू शकता अजिबात कढईला चिटकत नाही, अलगद अशी ही भजी वर उचलली जाते. आणि या भजीचा आकार तुम्ही बघू शकता एकदम खेकड्यासारखा दिसतो आणि अशा पद्धतीने भजी केल्याने कुरकुरीत आणि कडक होते. छान असं फ्राय करून घेऊया. सुरुवातीला गॅस मोठा ठेवायचा आणि नंतर गॅस मध्यम करायचा आणि मग भजी छान अशी तळून घ्यायची. तर इथं भजी आपली छान अशी तळून होत आलेली आहे. तुम्ही बघू शकता गॅस मी बारीक पण केलेला आहे भजी तळून होत येताना. तर आता ही भजी आपण काढून घेऊया. तर इथे बघा भजीचा कलर किती छान आलेला आहे आणि आता ताटात आपण ही भजी काढून घेऊया. तर इथे आपली भजी काढून झालेली आहे. तर बाकीची पण खेकडा भजी, कांदा भजी अशाच पद्धतीने आपण तेलात सोडून घेऊया. तर इथे तुम्ही बघू शकताय अशा पद्धतीने मी ही कांदा भजी तेलात सोडून घेत आहे आणि सर्व भजी आपण अशा प्रकारे छान असं कुरकुरीत होईपर्यंत तळून घेऊया. तर इथे बघू शकता तुम्ही आपल्या छान असं कांदा भजी तळून होत आलेले आहेत आणि सर्व भजी आपण तळून घेतलेले आहेत. हातात तुम्ही बघू शकता मस्त असा आपल्या कांदा भजीचा चुरा होत आलेला आहे आणि छान अशी कुरकुरीत आपली कांदा भजी तयार झालेली आहे. तर अशा पद्धतीने आज आपण मस्त अशी कुरकुरीत कांदा भजी बनवलेली आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा. बनवून बघा, साध्या सोप्या पद्धतीने बनवलेला आहे. धन्यवाद.